नगर औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी महाराष्ट्र सरकारने जे खास बाब म्हणून चौसष्ट कोटी रुपयाचा शेतकऱ्यांसाठी विशेष कर्जमाफी दिली, त्यामध्ये सर्वप्रथम मी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबाचा मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे आमच्या उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि विरोधी पक्ष नेते, आम्ही दोन्ही मंत्री ती या संस्थेचे संचालक आहे, मी आहे, भुमरे भुमरे साहेब पूर्वी आता खासदार झाले. आम्ही सर्वांनी प्रयत्न करून महाराष्ट्र सरकारला एक विनंती केली का जाल आमचा रामकृष्णा जल उपसा जो आहे यामध्ये हजारो शेतकरी गुंतलेले आहेत, हजारो हजारो शेतकऱ्यांच्या नावावर व्याज चालू आहे आणि अशा पार्श्वभूमीवर जी आमची मुद्दल रक्कम होती चौसष्ट कोटी काही लाख रुपये ती महाराष्ट्र सरकारने आम्हाला दिली. त्याच्यामध्ये एक टर्म्स ऑफ कंडिशन टाकून दिला का संचालक मंडळाने आणि सर्वसाधारण सभेने या दोघांमधून तात्काळ तो निर्णय घेऊन शासनाला पाठवावा. यासाठी एकशे पन्नास कोटी रुपये आमच्या बँकेवर जो ओझा आहे व्याजाच्या रूपाने, त्यासाठी महाराष्ट्र सरकारला आम्ही एक विनंती करणार आहे का सदरील जो व्याज आहे तो एकशे पन्नास कोटी असल्या कारणाने मा जिल्हा मध्यवर्ती बँकेला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा असेल तर तो मोठा भुर्दंड बसल. एक तर नांदेडच्या धर्तीवर आम्हालाही पॅकेज द्यावं, जिल्हा मध्यवर्ती बँकेला काही पैसे वापरासाठी द्यावे किंवा अनुदानाच्या रूपाने शंभर दीडशे कोटी काही दिले तर निश्चित ही जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्यांसाठी सक्षम आहे. लातूरनंतर मराठवाड्यामध्ये एकमेव औरंगाबाद संभाजीनगर जिल्हा जो जो आमची जिल्हा मध्यवर्ती बँक आहे त्या माध्यमातून त्याचा विशेष फायदा हजारो शेतकरी याच्यावरून कर्ज माफ होणार आहे. त्याचा जो भागभांडवल आणि ती जी रामकृष्णा जल उपसा आहे त्या जल उपसाला बँकेच्या ताब्यात राहील. बँक त्याला जे काही त्याची मुद्दल आणि व्याज जो आमचा दीडशे कोटी रुपये माफ करू लागलो त्याबद्दल राहील. अशा पद्धतीने आज ठराव सन्माननीय सदरील या मीटिंगमध्ये सर्व सन्माननीय सदस्यांनी एकमुखाने पास केला. आणि विशेष म्हणजे याच्यानंतर विशेष सर्वसाधारण सभा बोलवावी, जे विशेष सर्वसाधारण सभेला सर्व जिल्ह्याचे विविध कार्यकारी सोसायटीचे निमंत्रित प्रतिनिधी येतात आणि त्यांच्यासमोर हा विषय ठेवून ही विषय पुढं याला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपण शेतकऱ्याच्या हितासाठी वापर करू लागलो, परंतु कोणी तक्रार केली तर परत याचा काही विपरीत परिणाम होऊ नये. संचालक मंडळाला ज्या ज्या शंका होत्या आम्ही त्या सर्व चर्चा केल्या. आपल्या जिल्ह्याचे या विभागाचे जॉईंट रजिस्ट्रार यांनाही बोलवलं, त्यांच्याकडूनही आम्ही सल्ला घेतला आणि सल्ला घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की करायला हरकत नाही. त्या पद्धतीने आज खरं म्हणजे गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून याची मागणी होती, पण पंचेचाळीस वर्षामध्ये अनेक अडचणी आल्या. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांनी आम्हाला कॅबिनेटमध्ये मंजुरी दिली. त्याच्यामध्ये जी आट टाकली ही बाकीचे उर्वरित पैसे बँकेने माफ करावे किंवा काय करावं तसा खुलासा तात्काळ महाराष्ट्र सरकारला करावा. म्हणून महाराष्ट्र सरकारचा मी कॅबिनेट मंत्री पण आहे, कॅबिनेटमध्ये हा ठराव झालेला आहे, परंतु शेवटी या कायद्याच्या बाजू सर्व तपासून जर्नल बॉडी समोर ठेवला, ती विशेष सभा बोलवली, तर त्याच्याबद्दल जे आमच्या जिल्ह्याचे या बँकेचे मालक म्हणजे सर्व शेतकरी, विविध कार्यकारी सोसायट्या, नॉन ॲग्री अशा सर्व लोकांना बोलवून त्याच्यामध्ये आम्ही अंतिम निर्णय घेऊ. आणि हे सर्व घेतल्यानंतर याचा परिणाम असा होईल का या बँकेला जे काही आम्हाला आमची वसुलीमध्ये थोडाफार ज्या अडचणी येतात त्याही अडचणी आम्ही बँकेच्या वतीने महाराष्ट्र सरकारला कळवलं की शेतकऱ्याची कर्जमाफी करावी किंवा नाही हे महाराष्ट्र सरकार ठरवल, परंतु बँकिंग व्यवहारामध्ये पुढच्या भविष्यामध्ये बँका शेतकरीची हे पवित्र मंदिर चालवायचं आहे तर शासनाच्या मदतीशिवाय चालणार नाही. म्हणून शासनाला आम्ही अनिष्ट तफावत असेल त्याच्याबद्दल बोललो आणि सोसायटी लेवलवर जी अनिष्ट तफावत आहे त्या माध्यमातून आज सर्व गांभीर्याने सर्व सन्माननीय सदस्य असतील, बँकेचे अधिकारी असतील यांच्याशी चर्चा केली आणि आता अंतिम निर्णय जे झालेला आहे ते शंभर कोटीचा पॅकेज सरकारला मागावा किंवा सरकारने आम्ही जे दीडशे कोटी रुपये आज जे माफ केले ते दहा वर्षासाठी आम्हाला वापरायला द्यावं बँकेला, जेणेकरून त्याच्यावर तो पैसा आज जे बँकेचा नुकसान होऊ लागला तो भविष्यामध्ये होणार नाही, अशी आमच्या सर्व सन्माननीय संचालक मंडळाने शंका व्यक्त केली. हे माफ करायला जिल्हा मध्यवर्ती बँकेला काही हरकत नाही, कारण की शेवटी ते पासष्ट कोटी आले तर आमच्या रुटीनमध्ये येतील आणि ते शेतकरी बांधवाला किंवा आमच्या नॉन ॲग्री ॲग्री या दोघाला वापरायला मिळतील.